नमस्कार, आज आपण अस्सल सोलापुरी गावरान पद्धतीने मासवडी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी पूर्णपणे डिटेलमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण एकाच साहित्यामध्ये दोन प्रकारे मासवडी करणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. ही वडी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो खोबरे या पद्धतीने म्हणजे उभ्या आकारामध्ये बारीक कट देऊन घेतलेला आहे. तर काही साहित्य लागणार आहे ते पाहूया. चार चमचे खसखस, चार चमचे तीळ, लसूण, मीठ, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे काळं तिखट, चवीप्रमाणे लाल तिखट आणि दोन चमचे गरम मसाला आणि भरपूर अशी चिरलेली बारीक कोथिंबीर. तर सुरुवातीला जे आपण खोबरे उभ्या आकारामध्ये कट केलेलं आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे खोबरं बारीक करत असताना जास्त पण बारीक करायचं नाही. तर या पद्धतीने इथे आपण हे खोबरे बारीक करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सर्व खोबरे आपण बारीक करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही खोबरे या पद्धतीने बारीक करण्यापेक्षा खिसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता, परंतु ही पद्धत मला सोपी वाटते, त्यामुळे मी या पद्धतीने खोबरे बारीक करून घेते. तर यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले टाकू. सुरुवातीला दोन चमचे गरम मसाला टाकला, एक चमचा लाल तिखट, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या बारीक या आकाराच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा टाकून घेतल्या. लसूण अख्खा टाकण्यापेक्षा या पद्धतीने बारीक करून टाकावा. तर हळद टाकली. नंतर आपण घेतलेले सोलापुरी काळं तिखट. या वड्या थोड्या तिखट छान लागतात, त्यामुळे मी इथे भरपूर तिखट वापरलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन चमचे तिखट इथे वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चार चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत. तर हे तीळ गावरान आहेत त्यामुळे थोडे काळपट दिसतात, तुम्ही पॉलिश केलेले सुद्धा वापरू शकता. चार चमचे तीळ टाकल्यानंतर चार चमचे आपण खसखस टाकत आहोत. तर या मासवडीच्या सारणमध्ये खसखस आणि तीळ फार चविष्ट लागतात, त्यामुळे थोडे जास्तच वापरा. यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले. मी इथे सुरुवातीला दीड चमचा मीठ टाकून घेत आहे, नंतर आपण चव पाहून मीठ टाकूया. तर हे सर्व मिश्रण हाताने सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामधील तिखट, मीठ सर्व एकत्र करून हाताने मिक्स करून मी ते घेत आहे. तर हे मासवडीचे आपण सारण करत आहोत. नंतर हे सर्व मिक्स केलेले सारण आपण पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, त्यामुळे सर्व तिखट मीठ व्यवस्थित असे एकत्र होते. तर या अर्धा किलोच्या सारणसाठी मी इथे दीड चमचा मीठ वापरलेलं आहे, तेवढं प्रमाण बरोबर झालेलं आहे. मी नंतर यामध्ये मीठ वापरलेलं नाही. तर हे सर्व आपण मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून या पद्धतीने फिरवून घेऊ.
तर व्यवस्थित असे हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर याचा कलरसुद्धा थोडा डार्क होतो. याच पद्धतीने आपण सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेऊन एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर या पद्धतीने ते सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या वड्या फार टेस्टी लागतात. तर या पद्धतीने आपण मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी कोथिंबीर मिक्स करून घेऊ. तर इथे आपले मासवडीचे सारण तयार झालेलं आहे. यानंतर आपण मासवडीसाठी जी पारी लागणार आहे त्याचे आपण पीठ मळून घेऊ. तर मी इथे अर्धा किलोपेक्षा थोडे जास्त बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ एकदम बारीक आहे. पिठामध्ये मिक्स करण्याचे साहित्य पाहू. त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, थोडा ओवा आणि अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेले आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये हे घेतलेले पीठ आपण टाकून घेऊ. तर मी इथे घेतलेले हे बेसन पीठ एकदम बारीक आहे, म्हणजे हे पीठ विकतचे आहे. तुम्ही जर घरगुती दळलेलं पीठ घेणार असाल तर त्या पिठामध्ये तुम्ही एक चमचा गव्हाचे पीठ आवर्जून वापरा. घेतलेले साहित्य आपण पिठामध्ये टाकून घेऊयात, म्हणजे तिखट, मीठ, हळद, जिरा पावडर आणि थोडा ओवा हातावरती क्रश करून टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे याची टेस्ट फार छान येते. तर मी इथे साधारण दोन चमचा एवढा ओवा हातावरती चोळून घेऊन टाकत आहे. विकतचे पीठ हे थोडे मुळातच चिकट असते, परंतु आपण ज्यावेळी घरगुती बेसन पीठ तयार करतो त्यावेळी ते थोडे कमी चिकट असते. त्यामुळे त्यामध्ये एक चमचा गव्हाचे पीठ वापरल्यामुळे चिकटपणा छान येतो. तर चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व मिश्रण आपण हाताने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे, तेवढं प्रमाण योग्य झालेलं आहे. नंतर थोडे थोडे पाणी टाकून या पिठाचा आपण घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. नेहमी बेसन पीठ मळत असताना त्यामध्ये आपण थोडे थोडे पाणी करून टाकायचे, कारण बेसन पीठ मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही. तर थोडे थोडे पाणी टाकून घट्ट गोळा चुरून या पद्धतीने आपण हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठापासून आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून या पद्धतीने मी इथे गोळा मळून घेतलेला आहे. हे मळून ठेवलेलं पीठ आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तर या पद्धतीने हाताने सर्व आपण हे पीठ व्यवस्थित असे मऊ करून दहा मिनिटांसाठी झाकून ठेवू. तर या पद्धतीने असे हे पीठ थोडे घट्ट मळलेलं आहे. हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. तर या पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. हे पाच ते दहा मिनिटांसाठी असेच झाकून ठेवू. तोपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊ. तर एका चाळणीला थोडेसे तेल लावून हे चाळणी आपण अशीच ठेवायची आहे. तर दहा मिनिटांनंतर हे पीठ आपलं मऊ झालेलं आहे. पुन्हा एकदा हाताने हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून या पद्धतीने हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे. मऊ केलेल्या पिठामधील एक छोटी गोळी काढून याची आपण लाटी तयार करून घेणार आहोत. तर याची लाटी बनवत असताना आपण या पिठाच्या गोळीला वरून लावण्यासाठी इथे मी गव्हाचे पीठ वापरलेलं आहे. तर या पद्धतीने छोटा गोळा काढून आपण याची लाटी करून घेऊ. ज्या पद्धतीने आपण पुरी बनवतो त्या पद्धतीने इथे आपण ही एक पुरी बनवून घ्यायची आहे. तर ही पुरी आपण लाटत असताना जास्त जाडही करायची नाही आणि जास्त पातळही नाही, तर चपातीपेक्षा थोडी जाड या पद्धतीने इथे ही पुरी तयार करून घेतलेली आहे. ही पुरी लाटून झाल्यानंतर आपण याला सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सर्व पुरीला मी इथे पाणी लावून घेतले. यामध्ये आपण थोडे थोडे सारण भरून याची आपण वडी तयार करून घेणार आहोत. तर मध्यभागी सुद्धा अगदी हलक्या हाताने पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे सारण व्यवस्थित असे पुरीला चिटकून बसते. तर दोन ते तीन चमचे सारण घेऊन या पद्धतीने यावरती आपण भरून घ्यायचं आहे. सर्व सारण यावरती आपण सुरुवातीला चमच्याने पसरून घेऊयात. खोबऱ्याचे सारण या पुरीवरती टाकल्यानंतर हे सारण पुन्हा आपण हाताने व्यवस्थित थोडे थोडे असे दाबून घेऊ, त्यामुळे ही वडीमधील सारण आपले बाहेर येणार नाही. तर या पद्धतीने आपण इथे ही वडी दुमडून घेऊन करायची आहे. तर पुरी या पद्धतीने आपण थोडी थोडी दुमडून या पद्धतीने अशी ही वडी तयार करून घेतली. तर ही पुरी अशी दुमडल्यानंतर बाजूच्या कडा देखील व्यवस्थित हाताने दाबून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने इथे वडी तयार करून झालेली आहे. पूर्ण पुरीला गोल केल्यानंतर व्यवस्थित अशी साईडची बाजूसुद्धा आपण पॅक करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने कडेच्या बाजू आपण दुमडून घेऊयात. तर व्यवस्थित हाताने या वड्या आपण दाबून घ्यायच्या आहेत. पुरीची शेवटची बाजू व्यवस्थित दाबून झाल्यानंतर बाजूच्या कडासुद्धा अशा थोड्या पद्धतीने दुमडून घेऊन आपण पॅक करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने इथे आपली ही मासवडी तयार झाली. तर या पद्धतीने इथे आपण सर्व वड्या करून घेणार आहोत. तर एवढ्या सोप्या पद्धतीने ही आपली इथे मासवडी तयार करून झाली. तर तेल लावलेल्या चाळणीमध्ये इथे एक एक करून वड्या ठेवून घेऊयात. तर आपण एक वडी तयार करून झाली, दुसरी सुद्धा करून घेऊ. तर पहिल्याच प्रमाणे ही दुसरी सुद्धा पुरी लाटून घेतली आणि बाजूला थोडे थोडे पाणी लावून घेतले. पहिल्या पद्धतीनेच यावरती आपण दोन ते तीन चमचे सारण टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित हाताने पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही सुरुवातीला म्हणजे पहिल्यांदा जर या वड्या करत असाल तरी सुद्धा तुमच्या हातून या वड्या छानच होतील. एवढ्या सोप्या पद्धतीने मी इथे डिटेलमध्ये रेसिपी दिलेली आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर या पद्धतीने मी इथे दुसरी वडीसुद्धा तयार करून घेतलेली आहे.
तर याच पद्धतीने आपण सर्व वड्या तयार करून घेऊ. तर तेल लावलेल्या चाळणीमध्ये बसतील तेवढ्या वड्या आपण सुरुवातीला ठेवून घेणार आहोत. तर इथे मी चार वड्या या चाळणीमध्ये ठेवून घेतल्या. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवले आणि त्यावरती ही चाळणी ठेवून घेतली, कारण या वड्या आपण वाफलून घेणार आहोत. तर मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनिट या वड्या आपल्याला वाफलून घ्यायच्या आहेत. तर दहा पंधरा मिनिटांनंतर पाहूयात. तर इथे आपल्या वड्या व्यवस्थित अशा वाफलून झालेल्या आहेत. वड्या वापरल्या का ते पाहण्यासाठी आपण एक वडी बाजूला काढून पाहू. तर ही वडी वापरल्यानंतर हाताला अजिबात चिटकत नाही आणि ही वडी बाजूला काढून पाहिली तर शेवटचे टोक थोडे मोडून आपण पाहू तर हे पीठ व्यवस्थित असे आपले वापरलेले आहे, म्हणजे इथे आपली वडी वाफलून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आपण सर्व वड्या तयार करून घेतल्या आणि थंड करून घेतलेल्या आहेत. तर इथे सर्व वड्या आपण वाफलून घेऊन झालेल्या आहेत. तर या वड्या आपण आज इथे दोन प्रकारे करणार आहोत. तर सुरुवातीला आपण कढईमध्ये तेल चांगले कडकडीत गरम करून ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपण ही वडी तळूनही घेऊ शकतो आणि तळून न घेता याचे आपण मसाले वडीसुद्धा करू शकतो. तर मी इथे काही वड्या तळून घेत आहे. तर नंतर आपण काही याच्या मसाल्याच्या वड्या परतून घेणार आहोत. तर मीडियम टू हाय गॅसवरती या आपण वड्या तळून घेऊ. तर या पद्धतीने इथे या वड्या खालील बाजून तळून झाल्यानंतर याचे पलटी करून घ्यायचे आहे. तर इथे मी सहा ते सात वड्या या पद्धतीने तळून घेत आहे. वडी तळत असताना कढईमध्ये गर्दी अजिबात करायची नाही, दोन दोन वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने मी इथे सहा ते सात वड्या तळून घेतलेल्या आहेत. तळलेल्या वड्या एका टिश्यू पेपरवरती काढून ठेवल्या. या वड्या तळल्यानंतर अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत, कारण या आपण सुरुवातीला वाफलून घेतलेल्या आहेत. तर या वड्या इथे आपल्या तयार झाल्या. आता दुसऱ्या पद्धतीची आपण वडी कशी करायची ते पाहू. तर वडीचे शेवटचे टोक थोडे थोडे काढून बाजूला ठेवायचे आणि या पद्धतीने या वड्या आपण कट देऊन घ्यायच्या आहेत. सर्वच वडीचे शेवटचे टोक काढायचे नाही, तर आपण याची आमटी करणार आहोत, त्यामुळे मी इथे या थोड्या वड्या काढून ठेवलेल्या आहेत. तर शेवटचे थोडे थोडे टोक काढून ठेवले, तर काही वड्याला असेच हे टोक ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने इथे या सर्व वड्या कट देऊन घेतल्या. मसाला वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. त्यामध्ये सुरुवातीला अर्धी वाटी खोबरे, वीस पंचवीस लसूण पाकळ्या, दोन तीन इंच अद्रक टाकून याचा मसाला तयार करून घेतला आणि चिरलेली कोथिंबीर घेतली. त्यामध्ये नंतर दोन चमचे तीळ, दोन चमचे खसखस, दोन चमचे काळं तिखट, एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे चार चमचा फिश फ्राय मसाला घेतलेला आहे. तर या मसाल्यामुळे या वड्या फार छान लागतात. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता.
तर कढईमध्ये तीन चार चमचे तेल टाकून घेतले आणि चार चमचे खोबऱ्याचे वाटण टाकून हे आपण गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपले व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये बाकीचे साहित्य टाकू. तर सुरुवातीला तीळ आणि खसखस टाकून घेतली, ती व्यवस्थित अशी अर्ध्या मिनिटासाठी परतली. त्यानंतर त्यामध्ये घेतलेले लाल तिखट, काळं तिखट, फिश फ्राय मसाला आणि थोडे मीठ टाकून घेतले. जर तुम्ही यामध्ये फिश फ्राय मसाला वापरत असाल तर मीठ थोडे कमीच वापरा. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तीन चार चमचे पाणी टाकून घेतले आणि यामध्ये आपण चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर सर्व मसाला मिक्स करून यामध्ये आपण कट देऊन घेतलेल्या वड्या टाकून घेऊ. तर ही वडी टाकल्यानंतर यामध्ये ही आपण वडी चमच्याने किंवा उलटण्याने मिक्स करायची नाही, तर या पद्धतीने आपण ही टॉस करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने ही वडी आपण वापरून घेत आहोत. यामध्ये जर आपण चमचा किंवा काही उलटणं टाकलं तर या वडीचे तुकडे पडतात. तर या पद्धतीने ही वडी आपली इथे तयार झालेली आहे. ही वडी दोन मिनिटांसाठी वापरून घेतली, तर नंतर थंड झाल्यानंतर या पद्धतीने डिशमध्ये काढून घेतली. तर या वडीची आपण आमटी करून घेऊ. तर आपण जे बाजूला थोडे वडीचे तुकडे ठेवलेले होते ते मिक्सरमधून फिरवून घेऊ. एका गरम पातेल्यामध्ये दोन तीन चमचे तेल चांगले कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे टाकून घेतली आणि कढीपत्तासुद्धा टाकून घेतला. जे आपण सुरुवातीला खोबऱ्याचे वाटण केलेले होते ते दोन चमचे खोबऱ्याचे वाटण टाकून गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेतले. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट टाकून घेतलं आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून त्यामध्येच आपण एक चमचा गरम मसाला टाकून घेतला आणि जे आपण मिक्सरमधून वडीचे वाटण करून घेतलेले आहे ते सुद्धा तीन चमचे टाकून घेतले. सर्व मिक्स झाल्यानंतर दोन वाटी पाणी टाकून घेतले. तर या पद्धतीने इथे ही आपली झटपट आमटी तयार करून झाली. आमच्याकडे या मासवडीसोबत चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी या पद्धतीची आमटी केली जाते आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि चिरलेली कोथिंबीर टाकली. तर ही आमटी आपण फक्त तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घेतली तरी बास होते. तर या पद्धतीने इथे आपली झटपट अशी मासवडीची आमटी तयार करून झाली. तर ही आमटी आणि मासवडी चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा खायला छान लागते. तर आज आपण तयार केलेली अस्सल सोलापुरी गावरान पद्धतीने केलेली ही मासवडी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. तर इथे दोन्ही प्रकारे वडी करून दाखवलेली आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारची वडी आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.